आई तुझ्या पुढे मी आहे अजून तान्हा, शब्दात सोड माझ्या आता हळूच पाना. maharashtra भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी ही अमुची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी अमुची. धाव घाली आई आता पाहते सकाई. जगद्गुरु तुकोबाराय भगवंताला हाक मारतात, पण पहिल्याच अभंगाच्या पहिल्याच ओळीमध्ये जगद्गुरु तुकोबाराय भगवंताला आई या अंतःकरणानं हाक मारतात. मी तुझं लेकरू आहे, तू माझी आई आहेस. आणि आईचे लेकरावरती फार अनंत उपकार असतात, लक्षात ठेवा. मग आई अनेक प्रकाराची. आई ही भूमी आपली आई आहे, आपली जन्मदाती आपली आई आहे, किंबहुना हा देश आपली आई आहे, भारत माताजीला आपण म्हणतो. या सगळ्या आईचे उपकार आहेत, या भूमीचे आपल्यावरती उपकार आहेत, जन्मदात्या आईचे उपकार आहेत. निश्चितच भूमीचे उपकार. गे माय भू तुझे मी फेडीन पांग सारे, आणीन आरतीला हे सूर्य चंद्र तारे. आई तुझ्या पुढे मी आहे अजून तान्हा, शब्दात सोड माझ्या आता हळूच पाना. ए आई, हे मायभूमी, तुझे खूप उपकार आहेत आमच्यावरती, हे फेडू नाही शकत आपण, लक्षात ठेवा. या मातीनं आपल्याला घडवलेलं आहे. एक गोष्ट नीट लक्ष देऊ नाही का, आज विचारानं संस्कारानं किंबहुना आज माणूस विकसित झालेला आहे, प्रगतशील झालेला आहे. निश्चितच आपण अनेक व्यवसायाच्या उद्योगाच्या माध्यमातून आपण धन संपत्ती कमावून विशिष्ट त्या ठिकाणी ठिकाणी राहत असतो. परंतु जगात कुठेही जा, आकाशाला भिडा, पण आपल्या या मायभूमीला विसरू नका, एवढं ध्यानात ठेवा. या मातीनं जे उपकार आपल्यावरती केले ते उपकार कधी विसरू नका. ही भूमी एवढी पवित्र आहे, मी सुरुवातीलाच बोलून गेले, या मातीची पवित्रता आपल्याला परमार्थ घडवून आणते. आपण नाही परमार्थ करत, ही माती पवित्र आहे, लक्षात ठेवा. ही भूमी, इथला प्रत्येक कण पवित्र आहे. ज्या मातीत आपण जगतोय, जी भूमी आहे ती आई आपली. ही माय भूमी, ही जन्मभूमी, ही कर्मभूमी आमुची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी आमुची. हा आमुचा आहे बाणा, ही आमुची आहे बोली, असमानी झळके भव्य पताका भगव्या जरी पताक्याची. maharashtra भूमी ही जन्मभूमी ही कर्मभूमी ही अमुची, महावंदनीय अति प्राणप्रिय ही माय मराठी अमुची. अभिमान पाहिजे प्रत्येकाला या मातीचा. maharashtra त राहतो, ही भूमी इतकी पवित्र आहे. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी, झालो खरेच धन्य ऐकतो मराठी. धर्म पंथ जात एक जाणतो मराठी, एवढ्या जगात माय मानतो मराठी. लाभले आमास भाग्य, लाभले आमास भाग्य. भाग्य आपलं या maharashtra च्या मातीत जन्माला आलो. या भूमीचे उपकार आहेत, जन्मदाते आईचे आपल्यावरती उपकार आहेत. निश्चितच तिनं जन्म दिलाय, इथपर्यंत पालन पोषण करून आपल्याला जगवलं, वाढवलं कठीण परिश्रमातून. बाळांत निश्चितच आपल्याला जन्माला घालताना जिचा अंतही घडू शकत होता, अशा कठीण परिस्थितीतून सुद्धा तिनं माघार न घेता आपल्याला हे जग दाखवलं. त्या निश्चित जन्मदाते आईचेही उपकार आहेत, जगतजननीचे उपकार आहेत, निश्चितच या सगळ्या आईचे उपकार आहेत. पण भगवान परमात्मा किंबहुना जगद्गुरु तुकोबाराय यांपैकी कोणत्या आईला, देवस्वरूप आईला भगवान परमात्म्याला हाक मारतात, कारण उद्धार करण्याची ताकद त्याच्यामध्ये. इकडे लक्ष द्या, आपल्या जन्मदात्या आईतही आपल्या उद्धारण्याची ताकद आहे का? नाही, नाही. का नाही? एका अभंगाच्या माध्यमातून सांगतात, निश्चितच काळाची एवढी आणि सोडविना तेव्हा निश्चितच या काळाच्या तडाख्यातून आपल्याला आपली जन्मदाती आई सुद्धा आपल्यासाठी प्राणही देऊ शकते, पण सोडवू शकत, ज्याचं त्याला लक्षात ठेवा, सोडवू शकत नाही.
पडेल बा जेव्हा माय बापा.
मग इथून उद्धारण्याची ताकद तो हा उतरील पार भव दुस्तर याच आईमध्ये, जी विठाई नावाची आहे, जी पंढरपूर निवासिनी आहे, जिथे आपण या ठिकाणी उपस्थित आहोत. निश्चितच त्या आईचा धावा, भगवान परमात्मा स्वरूप आईचा धावा जगद्गुरु तुकोबाराय करतात. धाव घाली आई आता पाहते सकाळी, आमच्या जीवनातून निश्चित दुःख निवारण्यासाठी तू धाव घे. निश्चित आज वरसुबाई माता, मुक्ताबाई माता या स्वरूपाची आई आपल्या अंतःकरणात असली पाहिजे. तिची आपल्यावरती आईसारखं प्रेम, आईसारखी दृष्टी आपल्यावरती, लेकरांचा सांभाळ करण्यासाठी ती इथपर्यंत उभी आहे. दृष्टांचा नाश करून सज्जनाचा निश्चितच उद्धार करण्यासाठी इथपर्यंत ही माता उभी आहे. आणि आपण तिची यात्रा करतो. आईचे उपकार हे बघा कधीच फेडता येत नाहीत. एक जन्म नाही, 7 जन्म गेले तरी आईचे उपकार फेडता येत नाही. आपण एकदा परमार्थाने एकदा भक्ती केली म्हणजे आपण तिचे उपकार फेडू शकतो का? नाही फेडू शकत. पण निश्चितच तिने जे आपल्याला दिलंय ते जगात दुसरं कोणीच देऊ शकत नाही, याची जाणीव आपल्याला या कार्यक्रमाच्या या यात्रेच्या माध्यमातून घडत असते. अरे जे आमच्या या देवस्वरूप आईनं दिलेलं आहे ते दुसरं कोणीच देऊ शकत नाही. किती मोठं संकट येऊ द्या आणि किती दुःख येऊ द्या, देवीला बदलू नका. त्या संकटांना सांगा, तुझ्याही पेक्षा माझा देव फार मोठा आहे. निष्ठेनं इथपर्यंत जगा. आईचे खूप उपकार असतात हो. आईचं किती प्रेम असतं तुम्हाला सांगते, किती प्रेम असतं. जगद्गुरु तुकोबाराय धाव घे म्हणतात. आई कोणत्या प्रकारे ये असं सांगतात, धावत ये, धावत ये सांगतात. धावत का ये? संकट तसं आहे, धावत ये का ये धावत? चालणं, पळणं, धावणं अशा अनेक प्रक्रिया आहेत. जेव्हा बाळ संकटात आहे याची जाणीव ज्या क्षणाला आईला होते, आजी तुम्ही तुमच्या जागी विचार करा, आपलं बाळ आहे, छोटंसं बाळ आहे, रांगणारं बाळ आहे, आणि रांगत रांगत जर ते रस्त्यापर्यंत गेलं आणि अचानक भरधाव असा ट्रक आलेला आहे आणि ट्रक येण्याचा आवाज आईच्या कानावरती पडला, तुम्ही इथपर्यंत बसलेला आहे, बाळ रांगत रांगत रस्त्यापर्यंत गेलं आणि आईला समजलं ट्रक आलेला आहे, तुम्ही त्या बाळाला घेण्यासाठी पावलं मोजत चप्पल घालून चालत चालत जाल का? असं करा, असं करा, शक्य नाही, शक्यच नाही. आणि जर अशा पद्धतीनं ती आई जात असेल तर ती आई नाही. निश्चितच तुम्ही पळतही जात नाही. संकटात आहे बाळ हे दिसल्याबरोबर ती आई धावतच गेली पाहिजे. धाव घाली आई, धावत येतो, आता वेळ पाहू नको, वाट पाहू नको. दी का? कारण आमचा उद्धार करायला तू ये, आमच्या दुःखातून आम्हाला निवारायला ये, आमच्या संकटातून आम्हाला बाहेर काढायला ये. धाव घाली आई आता पाहतेस काही का? आता आमच्या अंतःकरणात धीर उरला नाही. लवकर
ए धीर घाली आई, आई आजे पोट, आ धीर नाही माझे पोटी,
धीर नाही माझे पोटे,
हो धीर नाही माझे पोटी, हो धीर नाही माझे पोटी.
आ झालो वियोगे हिमपोटी, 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 झालो वियोगे हिमपोटी.